स्टार्ट.
हाय फ्रेंड्स, तुम्ही कसे आहे? आता माझे पायचे बरं आहे.
हो, माझ्या पाय बाऊ
मला भाऊ जाय मला भाऊ होता, मग मी डॉक्टर कडे घेते.
बाऊ झालता ना? काय बाऊ झालता?
भाऊ मला मला फोडायला होतं.
पोळ आलं होतं.
मग हां, मग आता मी क्रीम लावली.
आता बरं आहे ते? बरं आहे.
हां,
क्रीम लावली तू? कुणी लावली तुला क्रीम?
मम्मा.
मम्माने लावली. आता बरं आहे ना?
हो. फिंगरची नाव मी बघितली का?
काय काय बघायचं का?
फिंगरची नाव.
फिंगर्सचे नेम्स.
नाव. नेम.
काय आज तू काय सांगणार आहे तुझ्या फिंगर्सचे नेम्स?
नेम.
पहिले मला सांग, आपल्याला किती फिंगर्स आहेत? काउंट कर ग.
One two three four five five.
Five fingers आहेत. ओके. आपल्या वन हँडला किती फिंगर्स आहेत? फाय. तर तुला त्यांचे नेम्स येतात? हो का? सांग बरं.
Thumb.
हळू हळू. हं.
Thumb.
जोरात.
Thumb.
हं.
Index.
कोणती आहे इंडेक्स? हां, Okay.
Index. Middle.
Okay.
Ring.
हां.
Pinky.
अय्यो हो, परत एकदा सांग.
Thumb.
Thumb. हं. आरामात.
Middle.
नाही, इंडेक्स.
Index.
हां, नीट हात ठेव.
Middle.
हां, मिडल. हां हां.
Middle. Ring.
Ring.
Pinky.
Pinky.
Bye.
ये.
Bye bye.
Bye bye. त्यांना मग तुम्ही पण लर्न करा नेम्स.
तुम्ही पण लाईक करा.
Bye.
Bye.
Like.
Like, share, subscribe. Take care. Take care. बघ कशी घेते मम्मा.
Take care. अशा टेक केअर कोणी शिकवलं?
Take care.
हो का?
It's.
किशी दे.